डॉक्टरांना समकक्ष करू नये, त्यामुळे रुग्णांच्या जीवाला धोका निर्माण होईल. डॉक्टरांच्या विविध संघटनांची जिल्हाधिकाऱ्यांकडे मागणी. नमस्कार, Lokastha न्यूजमध्ये आपलं स्वागत. पाहूया बातमी विस्ताराने. NANDED येथील जिल्हाधिकारी कार्यालयात निवेदन देऊन डॉक्टरांच्या विविध संघटनांच्या माध्यमातून निवेदन देण्यात आलं. यामध्ये IMA, Indian Medical Association, MART यासारख्या विविध डॉक्टरांच्या संघटना सहभागी झाल्या होत्या. MBBS प्रमाणेच BHMSला दर्जा देण्यात येतोय. यामध्ये झालेल्या डॉक्टरांनी 4.5 + 1, 5.5 वर्षांचा अभ्यासक्रम पूर्ण केल्यानंतर महाराष्ट्र शासनाच्या वैद्यकीय विभागात नोंदणी करता येईल आणि MBBS प्रमाणे त्यांना प्रॅक्टिस करता येईल, अशा पद्धतीचा हा नियम आहे. त्यामुळे उच्च दर्जाचे शिक्षण घेणाऱ्या नीटमध्ये MBBS, BHMS यासारखं शिक्षण घेण्यासाठी नीटची परीक्षा करणारे डॉक्टर यासाठी महत्त्व राहणार नाही. डॉक्टरकी क्षेत्रामध्ये, वैद्यकीय क्षेत्रात MBBSसाठी ॲलोपॅथी, आयुर्वेदिकसाठी आयुर्वेद पॅथी, होमिओपॅथीसाठी होमिओपॅथी आणि त्या त्या विभागाचे नोंदणी करणारे महाराष्ट्र शासनाचे विविध आयोग आहेत. या माध्यमातून डॉक्टरांची नोंदणी केल्या जाते. मात्र आता BHMSची डिग्री केल्याच्यानंतर एक वर्षाचा सर्टिफिकेट कोर्स करणाऱ्या डॉक्टरला MBBSप्रमाणे ॲलोपॅथी विभागाकडे नोंदणी करता येईल आणि तोच MBBSप्रमाणे प्रॅक्टिस करेल. यामुळे अति संवेदनशील किंवा अतिदक्षता विभागातील रुग्णांवर त्यांच्या जीवाला या डॉक्टरांकडून धोका निर्माण होईल. त्यामुळे अशा पद्धतीची परवानगी शासनाने देऊ नये, याबद्दल डॉक्टरांच्या वतीने निवेदन देण्यात आलं. पाहूया याविषयीचा हा वृत्तांत.
महाराष्ट्र शासनाच्या CCMP या कार्यक्रमामध्ये BHMS या पदवीधर जे डॉक्टर्स आहेत त्यांना मेडिकल कॉलेजेसमध्ये ब्रिज कोर्सच्या नावाखाली फक्त एक विषय शिकवला जातो, तो आहे फार्मॅकोलॉजी, ज्याच्यामध्ये फक्त मेडिसिनचं नॉलेज आहे आणि त्यातही आठवड्यातून 2 दिवस शिकवायचं असतं. जनता हुशार आहे. जो MBBSचा सिलेबस 5.5 वर्ष चालतो आणि त्याच्यानंतर 1 वर्षाची इंटर्नशिप होते आणि त्याच्यानंतर लोकांना, या MBBSच्या लोकांना प्रॅक्टिसची मुभा मिळते. परंतु BHMSच्या एक वर्षाच्या कोर्समध्ये आणि त्यातही आठवड्यातून 2 दिवस म्हणजे 52 दोन्ही 104 दिवस, 104 तासामध्ये एक सब्जेक्ट शिकवून फक्त मेडिसिनचं नॉलेज घेऊन किंवा औषधीचं नॉलेज घेऊन तो व्यक्ती कुठल्याही आजाराला ट्रीटमेंट करू शकतो का, हा प्रश्न आहे. आणि कुणीही पण तुम्ही, मी आणि सगळेजण आज ना उद्या रुग्ण होणार आहोत. अशा डॉक्टरांकडून, अर्धवट डॉक्टरांकडून कितपत दिवस हा पूल चालणार आहे, या गोष्टीचा विचार करणं गरजेचं आहे. धन्यवाद.
मी डॉक्टर प्रल्हाद कोटकर, IMA नांदेडचा अध्यक्ष आहे. सरकारचं नवीन जे TOD bill आहे याच्या विरोधामध्ये आम्ही सर्व सोलार प्रोव्हायडर्स, डॉक्टर असोसिएशन आणि व्यापारी बंधू एकत्र जमलेलो आहोत. या बिलाचा विरोध करण्यासाठी शासनास आमची विनंती आहे की हे बिल रद्द करावे आणि आमच्यावर होणारा अन्याय थांबवावा. धन्यवाद.